नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य दादा तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते व आरोग्यदूत भाजपाचे जिल्हा अध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रसाद पाटील दादा, निमंत्रित सदस्य भाजपा प्रदेश व श्री धैर्यशील मोरे भैया, उपाध्यक्ष सांगली जिल्हा ग्रामीण, श्री चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष युवा मोर्चा सांगली जिल्हा ग्रामीण व भाजपा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इस्लामपूर विधानसभा.
नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्ताने जिल्हा परिषद शाळेत वह्या, खाऊ तर रुग्णांना फळे वाटप. सांगली जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. इस्लामपूर शहर व इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थ्यांना भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून पंधरा हजार वह्यांचे व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच अनाथाश्रम, प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च, इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. उरुण इस्लामपूर परिसरात निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील व स्वर्गीय चंद्रकांत पाटील आबा युवा मंचचे अभिजित पाटील यांच्याकडून लाडू वाटप करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या शेजारील नाट्यगृहात निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबीर पार पडले. या शिबिरात दोनशे सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना फाउंडेशनतर्फे भेटवस्तू देण्यात आली. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, भाजपा ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष मधुकर उबाले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय लाखे, सरचिटणीस संदीप सावंत, यदुराज थोरात, अभिजित पाटील, प्रवीण परीख, विश्वजित पाटील, दत्तात्रय पाटील, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, समीर मुल्ला, कादर मुल्ला यांच्यासह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.